नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या अवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणशान आता इकडं आले, तर मित्रांनो आज आम्ही वावरात आलेलो आहे आणि आज आम्ही ही jvari सोंगीत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात. तुम्ही म्हणशानी jvari वाढली का नाही, कारण की हिला पाणी नसल्यामुळे वाढलेली नाही मित्रांनो. तर तरी बी आम्ही हिला सोंगून घेत आहे, तुम्ही पाहू शकतात. तर सकाळपासून मित्रांनो एवढी सोंगलेली आहे आपण. तर आता एवढी बाकी आहे, म्हणजे आज तर नाही व्हायची पण उद्या होऊन जाईल आपली सोंगाची. तर आता तुम्ही पाहू शकता ती सोंगाला पहा कशी आहे आता मित्रांनो. तर आपण ह्यो इळा घेतलेला आहे आणि आता ही बसूनच सोंगाला आधी मित्रांनो, कारण की हिची हाईट कमी असल्यामुळे ही वाढलेली नाही एवढी. तर तुम्हाला आता सोंगून दाखवतो. तर हे पहा आता हे असं सोंगावं लागत, कारण ही आपल्याला सोडून बी नाही देत येत मित्रांनो, कारण की बरी आहे. तर तिकडं पाहू शकतात मी एकटाच नाही, बाकीचे सगळे मेंबर आहे. बोला ना काही.
कविता डोक्याला हात लावून बसली असतं. अगं उठ ना, झाली पाहिजे. इथं सावलीत जाऊन बसले बाई. उठा हो, चला, झाली पाहिजे बरं एवढी आज सोंगून. आज आबा तर आबा ना आबाच्या हाती हाती पण धरेल हे बा. चालू आहे यांचं सोंगायचं काम आणि बाकीचे मेंबर तर अजून बसेलच आहे. उठा पटपट चला.
jvari बघून कटाळा आला.
लय वाढलेलं नाही ना, त्याच्यामुळे पटपट सोंगले जाऊ राहिली ती.
हा ना,
दोन दिवसाच टार्गेट होतं, होऊन जाईन दोन दिवसात आपल्याकडून.
दोन दिवसात होईल.
होणार दोन दिवसात.
हम्म,
त्याला गोळा करायलाच भरपूर टाइम लागणार आहे आपल्याला, कारण तिला वाढेल नाही हो, मग ती बारीक बारीक आहे ना, त्याचे पेंड्या बी नाही बांधता येणार आपल्याला.
कारण वाढेल नाही ना त्याच्यामुळं. तर ही भारतातली सगळ्यात जादा jvari वाढेल मित्रांनो.
तिची हाईट त्या तुमच्या हातातला इळा तरी मोठा असन, एवढी हाईट आहे त्या ज्वारीची.
भारी ना इळा भारी ना, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हा ना मग
तर चला आता मित्रांनो आपण एवढी सोंगून घेऊया. लागा सगळे सगळे पटापट.
उठा चला कविता, उठ उठाय, चला उठा.
हा लाग तिडा का लागा ना
चला आता कविता पण लागलेली आहे, तिनं पण तिच्या हाती घेतल्या.
जोरात बोलत जोरात बोला.
आता फक्त मैच हात राहणार आहे पाठीमाग. हो तुम्ही कडायला लागले का घ्यायला? पटापटा घ्या सोडून. आता एवढंच कुठं राहिलंय आमचं अर्ध्यातलं. आता या अर्ध्यातलं घेऊ आता उद्या. आज तर काय होणार नाही, कारण बाकी दुपारनंतर बी आम्हाला घराला पाणी मारायला जायचं आहे. चला चला पटपटा. आबाची तर भरपूर पुढं आत गेली आता.
पुढं काय
मग हे बा ना, मग आता सगळ्यात मागं राहणार आहे आता. मग आत सोडून दिले पाठीमागं. चला आता मी पण लागत आहे.
चला तर मित्रांनो, आता ही jvari पहा किती वाढलेली आहे, इकडं भरपूर वाढलेली आहे, कारण इकडं पाईपलाईन लिकेज असल्यामुळे तुम्ही पाहू शकता किती वाढलेली आहे. कारण हिला पाणी असतं तर एवढी वाढली असती मित्रांनो. हे बघा, कंस बी आता हिला यायला लागलेले आहे, कारण हिला पाणी लागत होतं मित्रांनो. पाणी नसल्यामुळे ही अशी होऊन गेलेली आहे सगळी. चला तर मित्रांनो, आपली आत लागलेली आहे, तुम्ही बघू शकता ते किती लांब आहे अजून. सोबतच आत धरली ती मित्रांनो, तरी आपली आत एक नंबर लागलेली आहे आणि आपण आता बसून राहिलेलो आहे. आवरा आत लागली माई,
कोणती लागली असते?
अशी मांडी घालून. चला तर मित्रांनो, आता आपली सुट्टी झालेली आहे आणि आता आपण आलेलो आहे ग पाणी मारायला, कारण की आता साडेपाच वाजलेले आहे आणि आता आपण पाणी मारून घेऊ. तर हे इकडं आपलं पाणी मारत चालू आहे आता, आणि पाणी मारायला दोघं जण लागत आहे, कारण की आपल्याला नळी वर न्यावा लागत आहे त्याच्यामुळं. आणि जवळजवळ आता हे इकडं हे ताजं प्लॅस्टर आहे, तरी याला आठ दिवस होत आलेले मित्रांनो. तर काही सोडून द्यावं लागतं आणि काही मारावं लागत आपल्याला. हे इकडं आणि हे बी एक ताजं नंतर प्लॅस्टर करेल. आणि इकडं मित्रांनो हे पाठीमागं नाही मारावं लागत, कारण की याला भरपूर दिवस झालेले आहे. हे नाही मारावं लागत इकडं पाठीमागं, फक्त आपल्याला एवढं इकडं पुढचंच मारावं लागत. तर मित्रांनो आता पाणी मारून घेऊया आणि आजचा व्हिडिओ इकडंच थांबूया. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.